हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे dinkache ladoo. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो किसलेलं खोबरं. त्याचबरोबर आपण घेतलेलं आहे 1 किलो खारीक बिया काढलेली, त्याचे आपण असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, 1 किलो खारीक आणि किसलेलं खोबरं आपण एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं. खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करून वाटल्यानंतर ती व्यवस्थित मिक्सरचं भांडं खराब होत नाही आपलं. आपल्याला लागणार आहे 400 ग्रॅम गूळ किसलेला. हा गूळही आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाव किलो बदाम घ्यायचे आहेत. बदाम आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने बदाम फ्राय करून घ्यायचे आहेत. ते फ्राय करून घेतल्याने लाडू आपले छान जास्त दिवस टिकतात, खराब होत नाहीत. त्यानंतर घ्यायचे आपल्याला पाव किलो काजू. काजूही आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहे पाव किलो मेथीचे दाणे. मेथीचे दाणे आपण कढईमध्ये फ्राय करून घेणार आहे. मेथी भाजून घेतल्याने तिचा कच्चापणा नाहीसा होतो. त्यानंतर आपण डिंक घेतलेला आहे तळण्यासाठी. डिंकही आपल्याला तळून घ्यायचे आहे. पाव किलो डिंक मी घेतलेला आहे. हे पहा, या पद्धतीने डिंक असा तळून घ्यायचा आहे. ब्राऊन कलरवरती आपल्याला तो छान तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे असे दाणे सुट्टे करायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला हा सुट्टा करून घ्यायचा आहे. आता डिंक आपला भाजलेला आहे, आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, आपण सर्व साहित्य असं भाजून घेतलेलं आहे. आपलं हे साहित्य सर्व तयार आहे.
आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते आपल्याला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. डिंक वाटीच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता या पद्धतीने डिंक आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. हे पहा, आपण आता सर्व बारीक करून घेतलेले आहे साहित्य. आपण बघू शकता, आपण सर्व साहित्य आपण बारीक करून घेतले. डिंकही आपण हा आपला बारीक झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे बारीक केलेले सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. काजू पावडर, बदाम पावडर, मेथी पावडर, खारीक खोबऱ्याची पावडर, हे सर्व एका टोपामध्ये आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचं. हे लाडू आपले खूप छान आणि पौष्टिक असतात. थंडीमध्ये खायला खूप छान असतात, आपल्या तब्येतीसाठी खूप चांगले असतात ते. हे पहा, आपण आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आपण याचे लाडू नाही बांधले तरी आपण असेही खाऊ शकता डिशमध्ये घेऊन. याच्यामध्ये सर्व साहित्य पौष्टिक असल्यामुळे आपल्याला तब्येतीसाठी खूप छान असतात, हेल्दी असतात हे लाडू. गूळ, मेथी याच्यामुळे आपल्याला कॅल्शियम वाढण्यासाठी मदत होते. एका टोपामध्ये आपण आता तूप गरम करायला ठेवलेलं आहे. 400 ग्राम तूप घेतलेले आपण. आता हे मिश्रण आपण एका परातीमध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण हे मिश्रण घेऊन त्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं करून तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपल्याला जसं हवं त्या पद्धतीने थोडं थोडं लागेल तसं टाकून घ्यायचं आहे. लाडू वळतील या प्रमाणात आपल्याला तुपाचं प्रमाण घ्यायचं आहे. हे तूप आपण टाकल्यानंतर व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला मिक्स करून ते एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपण याचे लाडू बांधणार आहोत. हे पहा, या पद्धतीने असे आपण एक एक लाडू बांधायचे आहेत. पहा आपले लाडू कसे छान वळत आहेत. आपले लाडू जर वळत नसतील तर आपण तुपाचे प्रमाण वाढवू शकता. पहा आपला लाडू कसा बांधून तयार झालेला आहे, छान असा. याच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू खायला खूप छान असतात, पौष्टिक असतात, हेल्दी असतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा किती छान लाडू तयार झालेला आहे, सुंदर असा लाडू आहे. आपण पाहू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत आणि या पद्धतीने आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर आणि छान लाडू आपले पौष्टिक बनलेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.